नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, वन विभागाची दोन हजार तेवीसमध्ये जाहिरात आली होती. त्यापैकी मित्रांनो लघुलेखक असेल, लघुलेखक निम्नश्रेणी असेल, कनिष्ठ अभियंता, वरिष्ठ सांख्यिकी सहाय्यक, कनिष्ठ सांख्यिकी सहाय्यक, लेखापाल, सर्वेक्षक, vanrakshak, vanrakshak या पदाचं वगळता सर्वेक्षक या पदापर्यंत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुरू झालेलं आहे. परंतु मित्रांनो दोन हजार एकशे अडोतीस पदांची vanrakshak या पदाची जाहिरात आलेली होती. त्या vanrakshak या पदाचा निकाल तयार असूनही निकाल जाहीर केला जात नाहीये. तर हा निकाल कधीपर्यंत लागेल त्याबाबतची एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसची महत्त्वपूर्ण बातमी प्रसिद्ध झालेली आहे. त्याबाबत आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. त्याआधी तुम्हाला एक माहिती देऊ इच्छितो की जे vanrakshak जे पद आहे त्यासाठी वन विभागाने स्वतः एक परिपत्रक प्रसिद्ध केलं होतं. त्यामध्ये असं सांगण्यात आलं होतं की vanrakshak या पदाचा निकाल का लागत नाही, ती माहिती या परिपत्रकामध्ये देण्यात आलेली आहे, ती पहा. आणि त्यानंतर vanrakshak या रिझल्ट बाबतीत एक बातमी आहे, ती नंतर पाहूया. तर बघा मित्रांनो, आपल्याला माहित असेल पेसा क्षेत्रातील जी पदं आहेत ती पदे स्थानिक अनुसूचित जमातीसाठी अधिसूचित करण्यात आली आहेत. तथापि सदर अधिसूचनेला माननीय सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आले असून या प्रकरणी पुढील कार्यवाही न करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाच्या सूचना आहेत. त्यामुळे vanrakshak पदाच्या परीक्षेचा निकाल जाहीर करता येत नाही. कारण की मित्रांनो vanrakshak हे पद पेसा संवर्गातील पद आहे, त्यामुळे vanrakshak पदाच्या परीक्षेचा निकाल जाहीर करता येत नाही असं वन विभागाने म्हटलेलं होतं. तर vanrakshak या पदाचा निकाल का लागला नाही याचं महत्त्वाचं कारण आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. तर आता याच्यावरती नऊ जानेवारी दोन हजार चोवीसला पेसा संदर्भामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये रीट याचिका जी दाखल करण्यात आलेली आहे त्यावर सुनावणी होणार आहे. त्या सुनावणीनंतरच आपल्याला कळेल की vanrakshak या पदाचा निकाल कधी लागेल ते. कालची जी न्यूज आलेली आहे एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसची पेपरमध्ये आलेली, ती तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे आणि महत्त्वाची देखील आहे. ती कोणती बातमी आहे ती पहा. पेसा वगळता वनरक्षकांची पदे भरण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात जाणार वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचा निर्णय, राज्य व वनविकास संचालक मंडळाची बैठक. ही जी बातमी आहे मित्रांनो, स्वतः वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी हा निर्णय घेतलेला आहे. कालच्या तारखेमध्ये जी राज्य व वनविकास संचालक मंडळाची बैठक झाली त्यामध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामध्ये चर्चा व त्यासोबत आढावा घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, पेसा वगळता नॉन पेसा जी प जी पदे आहेत त्याचा निकाल लावला जाऊ शकतो साठी सर्वोच्च न्यायालयामध्ये राज्य सरकारतर्फे विनंती केली जाणार आहे असे या ठिकाणी म्हटलेलं आहे. असा महत्त्वपूर्ण निर्णय या ठिकाणी वनमंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. तर याच्यामध्ये नेमकं काय म्हटलंय ते पहा. परीक्षेसाठी शहाऐंशी पॉईंट एकोणपन्नास टक्के उमेदवार उपस्थित होते. भरती प्रक्रियेचे पुढील टप्पे जसे अँसर की देणे व त्यावर आक्षेप मागविणे, आक्षेपांचे निवारण करणे, अंतिम ॲन्सर की देणे ही कार्यवाही पूर्ण करण्यात आली. वनरक्षक वगळता ऑनलाईन परीक्षेचा निकाल बावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी जाहीर करण्यात आला. मात्र राज्यपाल यांच्या एकोणतीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस अन्वये पेसा क्षेत्रातील पदे स्थानिक अनुसूचित जमातीसाठी अधिसूचित करण्यात आली आहेत. या अधिसूचनेला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आले. तर या प्रकरणी पुढील कार्यवाही न करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाच्या सूचना आहेत, त्यामुळे वनरक्षक पदाचा निकाल जाहीर करण्यात आलेला नाही. तर याच्यासाठी मित्रांनो त्यांनी म्हटलेलं आहे की पेसाची पदं वगळता वनरक्षकची पदे भरण्यासाठी, म्हणजे त्याचाच अर्थ प निकाल लावण्यासाठी परीक्षा तर त्याच्या झालेल्या आहेत, त्याचा निकाल लावण्यासाठी माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये या ठिकाणी विनंती केली जाणार आहे निकाल लावण्यात यावा म्हणून. पेसा क्षेत्र वगळता वनरक्षकांची इतर पदे भरण्यासाठी वन विभाग राज्य सरकारबाबत सर्वोच्च न्यायालयाला याबाबत विनंती करणार आहे. यासाठी विशेष वकील नेमण्यात येईल, जेणेकरून इतर क्षेत्रातील वनरक्षक पदासाठी निवड झालेल्या उमेदवारांच्या नोकरीचा मार्ग सुकर होईल, असेही सुधीर मुनगंटीवार यांनी बैठकीत सांगितलेलं आहे. तर ही तुमच्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे मित्रांनो, कारण की याच्या अगोदर जर पाहिलं आपण पेसा संवर्गातील पद वगळता कृषी विभागाने देखील तसा निर्णय घेतलेला आहे. तर तुमचं वनरक्षक असेल किंवा तलाठी असेल याबाबत देखील अशा पद्धतीचा निर्णय होऊ शकतो. वनरक्षक याबद्दल तर वनमंत्री यांनी स्वतः या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. जर मित्रांनो नऊ जानेवारीला निर्णय झाला नाही तर अशा पद्धतीने पेसा क्षेत्र वगळता मित्रांनो उर्वरित जी नॉन पेसाची पदे आहेत त्याचा निकाल जाहीर करून प्रक्रिया पूर्ण केली जाऊ शकते. हे जे प्रसिद्धीपत्रक आलेलं होतं पहा, तुम्हाला माहीतच असेल, कृषी विभागाच्या अधीनस्थ कार्यालयांच्या आस्थापनेवरील कृषी सहाय्यकांचे रिक्त पदे कृषी सेवक म्हणून निश्चित वेतनावर भरण्यासंदर्भातील सरळ सेवा पेसा व नॉन पेसा भरतीसाठीची जाहिरात अकरा आठ दोन हजार तेवीस ते चौदा आठ दोन हजार तेवीस या कालावधीत विभाग स्तरावरून प्रसिद्ध करण्यात आल्या. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने चौदा नऊ दोन हजार तेवीस ते तीन दहा दोन हजार तेवीस या कालावधीत इच्छुक उमेदवारांकडून अर्ज भरण्याची कार्यवाही पूर्ण झालेली आहे. त्या अनुषंगाने प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवण्यात येते की कृषी सेवक पदभरती संदर्भातील ऑनलाईन परीक्षा I B P S कंपनीमार्फत सोळा व एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राबविण्यात येणार आहे. तसेच शासन पत्र क्रमांक दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस अन्वये पेसा क्षेत्रातील भरती नार निर्णय फक्त नॉन पेसा क्षेत्रातील रिक्त पदांसाठी भरतीची कार्यवाही करण्यात येणार आहे, असं कृषी विभागाने या ठिकाणी प्रसिद्धी पत्रकामध्ये जाहीर करण्यात आलं होतं. म्हणजेच याचाच अर्थ काय मित्रांनो, पेसा क्षेत्रातील पद वगळून नॉन पेसाचे जे पदे आहेत त्यांचा निकाल जाहीर करून या ठिकाणी संपूर्ण भरती प्रक्रियेची प्रक्रिया पूर्ण या ठिकाणी पार पाडली जाऊ शकते. तर मित्रांनो अशा पद्धतीची ही महत्त्वपूर्ण बातमी आताच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती घेतलेलीच आहे. याबद्दल तुमचे काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन, त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तर माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.